नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर swaraj viraj family चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे Sunday. Sunday आणि फंडे म्हणतात तसंच काहीसं काम झालेलं आहे, कारण दिवस कुठं जातो काही समजतच नाही. Sunday असलं की मुलं उशिरा उठतात, उशिरा नाश्ता, चहा, पाणी, आंघोळ, म्हणजे सगळं असं नाही का रुटीन एकदम स्लोली संडेचं सुट्टीचं प्रत्येकाचंच असं असतं. तर तशाच प्रकारे काहीसं आज माझं झालं आहे. खूप उशीर झाला, नाश्त्याला उशीर झाला. तर आज फरमाईश होती आमच्या विराजची, स्वराजची, दोघांची की त्यांना खायचे होते आज फ्रेंच फ्राईज. आणि बटाटे होते आणि मोठे मोठे असे लांब लांब बटाटे. फ्रेंच फ्राईजला कसं एकदम मोठे लांब असे फ्रेंच फ्राईजला बटाटे लागतात, त्याप्रमाणेच घरात होते. म्हणलं चला आता त्यांनी तर फरमाईश केली, मग आता काय पटकन करून द्यावंच लागणार ना त्यांना, नाही का मुलं मागतील आणि आपण नाही म्हणलं का आपल्यालाच वाईट वाटतं. चला म्हणलं आज त्यांच्यासाठी त्यांनी मागितलं काही तर आता म स्वराज म्हणलं की नाही मम्मी आज फ्रेंच फ्राईज बनवायचेत. म्हणलं चला बनवून देऊया. आणि काय झालं ना, स्वयंपाकाला उशीर झाला होता, त्याच्यामुळे स्वयंपाक पण राहिला होता. मेथीची भाजी करून घेतली, आता चपात्या राहिल्या आता. आणि एकदम असे ना खूप छान प्रकारे ना फ्रेंच फ्राईज कट झाले, एकदम चौकोनी चौकोनी आणि लांब सडक आणि मीडियम आकाराचे, जसे के एफ सीमध्ये भेटतात ना त्याप्रमाणेच झाले असे मला तर वाटते. तर असं पूर्ण असे मी आता कट करून घेते. आणि कट के दोन बटाट्याचे वेळ नाही नाही म्हटलं तर भरपूर असे हे फ्रेंच फ्राईज झाले आहेत. पाणी थोडंसं उकळायला ठेवलं, मग जास्त ह्याला शिजवायची काही गरज नाही. एक उकळत्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं थोडंसं आणि मीठ टाकल्यानंतर एक पाच मिनटंच ते वाफून घ्यायचं. आणि
<laughs>
काय खायचं आहे?
French fries.
French fries. काय खायचं आहे? काय?
French fries. French fries. One, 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 one. French fries, one French fry.
तर उकळत्या पाण्यामध्ये ना मीठ टाकायचं आणि एक पाच दहा मिनटंच वाफवून घ्यायचं. आणि वाफवून घेतल्यानंतर ना लगेच बाहेर काढायचं, कारण जास्त जर शिजू दिले ना त्याचा गाळ होतो, जसं आपण बटाटा शिजतो ना त्याप्रमाणे. त्याच्यामुळे एक पाच मिनटंच ठेवायचे. तर आपण ना आता आपल्याला जर ऐन टायमाला मुलांना जर खायचं असेल ना, एवढी प्रोसेस करायला वेळ लागणार, मुलं मग थांबणार का? तर काय करायचं, आपण असे फ्रेंच फ्राईज कट करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये थोडेसे वाफवून घेऊन नंतर सुती कापडावरती आपल्याला एकदम पाणी त्याचं काढून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. आणि ऐन टायमाला जर मागितलं तर आपण पटकन तेल गरम करून त्यामध्ये तळू शकतो, अशा प्रकारे पण होतं. नंतर आता इथं ना हे बघा पीठ मळून ठेवलं, कारण दोघांच, कारण ते मुलं तर आता ते खाणार, आता जेवणार कुठं मुलं चार वाजता. आता ते नंतर आता हे काय दिवस म्हणजे सुट्टी जर असेल ना असंच काहीतरी सुरू राहतं. तर आता इथे मेथीची भाजी केली आणि आता चपात्या करणार आहे. चपात्या राहिल्यात, म्हणलं चला अगोदर त्यांना करून देते आणि नंतर मग ते खात बसले की इकडं मग चपात्या करून घ्यायला येतील पटकन अशा.
तर त्यांना काही दम निघत नव्हता, ते इथंच को किचन ओट्यावरतीच थांबले होते. मम्मी तू कसं बनवती, काय बनवती, तर ते दोघांना पाहायचं होतं. चला ठीक आहे म्हणलं. आता इथे एक पाच सहा मिनटं झाली आहेत वाफून. आता मी बाहेर काढणार आहे आणि सुती कापड्यावरती सुकून ठेवणार आहे. तर मी काय केलं, सुती कापड्यावरती थोडंसं पाणी त्याचं पुसून घेतलं, म्हणजे एकदम निथळून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. आणि फ्रीजच्या बाहेर काढून एकदम छान असे ना एकदम क्रिस्पी झाले होते आणि म्हणजे जसे के एफ सीमध्ये असतात तसे. तर अजून जर जास्त जर क्रिस्पी पाहिजे असतील ना तर काय करायचं, कॉर्नफ्लॉवरचं ना त्याच्यावरती थोडंसं कोटिंग, म्हणजे कॉर्नफ्लॉवर थोडीशी भुरभुरायची आणि नंतर मग ते कॉ फ्रेंच फ्राईज तेलामध्ये सोडायचे. त्याने म्हणजे त्याच्यामुळं पण ना कॉर्नफ्लॉवरमुळं पण ना एकदम असे ना क्रिस्पी छान होतात फ्रेंच फ्राईज. तर आता इथे पटकन मुलांना देते, कारण त्यांना आता लावून दिले मी कार्टून, तर त्यांना आता कार्टून बघत बघत ते दोघंजण खातील, तोपर्यंत म्हणलं चपात्या करून गेल्या येतात. तर चालतंय दिवसभर आता दोघांचं रुटीन असंच. तर आता दुपारचे वाजले तीन, खूप उशीर झाला होता त्याच्यामुळे. कधी तर मुलांना काय माहिती कधी कधी अशी इच्छा होती काहीतरी खायची, म्हणलं चला आता बाहेरून आणा करून द्या, त्याच्यामुळे म्हणलं चला घरी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं नाही का आपल्याला जेवढं येतं तेवढं घरात बनवून दिलेलं असं नाही का त्यांना द्यायचं. मुलांनी मागणार, आपण म्हणणार मला जमणार नाही, मला येणार नाही, पण कसं ना पहिल्या वेळेस जर येत नाही म्हणून असं नाही बसायचं. पहिल्या म्हणजे एकदा येणार नाही, दुसऱ्यांदा येणार, म्हणजे पहिल्यांदा बिघडेल, दुसऱ्यांदा बिघडेल, पण तिसऱ्यांदा तर येणारच ना. तर तसाच प्रयत्न करत राहायचा, कारण केल्याशिवाय तर काही म्हणजे आपल्याला हो म्हणजे आपण केलं तरच शिकणार ना, नाहीतर नाही का आपण म्हणणार नाही मला जमणार नाही कोणतीही गोष्ट. आता हेच म्हणून नाही, दुसरी कोणतीही गोष्ट मला येत नाही, मला जमणार नाही, पण एकदा प्रयत्न करायचा, दुसऱ्यांदा प्रयत्न करायचा, तिसऱ्यांदा तर जमणार म्हणजे जमणारच, कोणतीही गोष्ट असू द्या. एकदम अशी ना खूप छान झालेत आणि एकदम त्याचा कलर पण खूप छान बदलला गेला आहे या फ्रेंच फ्राईजचा, आणि एकदम ला म्हणजे लांब सडक आणि चौकोनी चौकोनी असं नाही का छान झालेत असं मला वाटते. अशा प्रकारे आता पटकन तळून घेते आणि त्यांना दोघांना खायला देते. ते बसलेत वेटिंग करत, म्हणजे टी व्ही बघत बसलेत, कार्टून लावून दिले त्यांना मी. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती असतील आणि सबस्क्राईब सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय खायला? छान आहे विराज, धर. हां, काय झालं? पोळलं? थंड झालं. थांब थांब इकडं. छान आहे विराज, छान आहे, छान आहे, छान आहे का? हो, देऊ अजून घे. हो, पोळलो पोळलो. तर इथं दिले कार्टून लावून बसलेत आपले दोघंजण मस्तपैकी असे कार्टून बघत फ्रेंच फ्राईजचा एन्जॉय घेत.